हॅलो.
हा साहेब.
हा माऊली शेठ, आता तुम्हाला काल बातमी मी कळवलीच होती उदापूरची.
हो.
त्या ठिकाणी आम्ही राजूदा कुलवडे आपले विभाग प्रमुख आणि मी भेट द्यायला आलो होतो. आता आम्ही या ठिकाणची परिस्थिती पाहता खूप वाईट परिस्थिती.
हा हा.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. दुधाचे बाजारभाव पडले, शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
बरोबर.
साहेब, तुमच्या मदतीची गरज आहे सरकारकडून सुद्धा.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. शिवसेना म्हणून निश्चितपणानं आमचे उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख राहुलजी सुकाळे, राजूदा या सगळ्या मंडळींनी जी माहिती दिलेली आहे, आम्ही निश्चितपणाने त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहोत. त्या शेतकऱ्याला, त्याच्या कुटुंबाला नंतरच्यासाठी धीर देण्याचं काम किंबहुना आर्थिक मदत करण्याचं काम आम्ही सगळा शिवसेना परिवार म्हणून नक्की करणार आहोत. त्या बाबतीमध्ये आपण निश्चिंत राहावं. उद्या आमचे जिल्हा प्रमुख वगैरे त्यांच्याशी मी बोललेलो आहे, कदाचित ते पण भेट द्यायला येणार आहे.
धन्यवाद साहेब, thank you.
Okay Saheb, Jai Maharashtra.
Jai Maharashtra.